नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने चटपटीत अशी मोमोजची चटणी. तुम्हालाही अशी चटणी घरी बनवायची असेल तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग चटपटीत अशी चटणी बनवायला सुरुवात करूयात. इथे आपल्याला चार ते पाच टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो छान लाल बघून घ्या. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि दोन प्रकारच्या मिरची इथे मी वापरलेली आहे. एक मिरची चटणीला छान झणझणीतपणा, तिखटपणा यावा यासाठी आपण घेत आहोत आणि दुसरी मिरची चटणीला लाल भडक रंग यावा यासाठी घेतलेली आहे. इथे मी ह्या चार मिरच्या चटणी तिखट व्हावी यासाठी घेतल्या आहेत. सगळ्यात पहिले आपण मिरचीची देठं काढून त्यामधल्या शक्य तेवढ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची घरात उपलब्ध नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. रंगाचा वापर न करता आपण इथे चटणी छान लाल भडक व्हावी यासाठी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. सर्व मिरच्यांच्या आपण शक्य असतील तेवढ्या बिया इथे काढून घेतल्या आहेत. गॅसवर एक पॅन घेऊन त्यामध्ये आपण सर्व साहित्य घालणार आहोत. सगळ्यात पहिले आपण टोमॅटो घातला आहे. टोमॅटो छान लाल बघून घेतला की मी चटणीला अजून छान रंग येतो. आता आपण क्रमाक्रमाने सर्व साहित्य यामध्ये घालणार आहोत. सगळ्यात पहिले मिरच्या घातलेल्या आहेत, लसूण घालायचा आहे, अद्रक घातला आहे. इथे मी कोथिंबीरीच्या काड्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत, त्यामुळे चटणीला मस्त अशी चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथे आपण साखर घातली आहे आणि एक ग्लास भरून पाणी घातलं आहे. या चटणीमध्ये आपण भरपूर टोमॅटो वापरलेले आहे. चटणीची चव फार जास्त आंबट लागू नये, चवीमध्ये बॅलन्स व्हावा यासाठी आपण साखर घातली आहे. मात्र साखर घालताना खूप जास्त घालू नका, फक्त अर्धा चमचा इथे मी साखर घातली आहे. आता पॅनवर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला गॅस कमी ठेवून हे सर्व साहित्य मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटांनी आपण बघूयात, टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. टोमॅटोची साल शक्य असेल तेवढी आपण काढून घेऊ. चटणीला छान लालबुंद रंग येण्यासाठी इथे मी एक लहान चमचा भरून काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. आपल्या मिरच्याही छान मऊ झालेल्या आहेत. आता आपण हे सर्व गार होऊ देणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरला याची चटणी वाटणार आहोत. चटणी वाटताना तुम्ही यामध्ये थोडंफार पाणी घातलं तरीही चालेल. आता सर्व साहित्य गार झालेलं आहे, आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. गॅसवर आपण पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून त्या आपल्याला तेलामध्ये घालायच्या आहेत.
गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. थोडं आलं घेऊन आपण तेही बारीक चिरून घेतलं आहे. आपण चटणी वाटतानाही आलं आणि लसणाचा वापर केला आहे आणि पुन्हा आपल्याला अशा प्रकारे बारीक चिरून लसूण आणि आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आपण मिक्सरला फिरवलेली चटणी आता यामध्ये घातली आहे. थोडं पाणी घालून मी बारीक वाटून घेतलेलं आहे सर्व साहित्य. पुन्हा वरून आपण यामध्ये पाणी घातलं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहून घ्यायची आहे आणि त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चटणी छान घट्ट व्हावी यासाठी आपण अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर इथे घेतला आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी घालून याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण एक वेळा हे घोटून एकसारखं करून घेतलं आहे आणि नंतर आपल्याला हे चटणीमध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यानंतर आपल्याला चटणी सारखी ढवळून घ्यायची आहे, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरच्या गाठी चटणीमध्ये होणार नाही. जसं जसं कॉर्नफ्लॉवर शिजत जाईल चटणी अजून थोडी घट्ट होईल. एक वेळ आपण व्यवस्थित चटणी ढवळून घेतलेली आहे. आपली चटणी छान बाहेर मोमोजबरोबर मिळते तशी लागावी यासाठी अजून यामध्ये आपण काही साहित्य घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता चटणी छान घट्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा व्हिनेगर टाकणार आहोत, अर्धा चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि एक चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे. टोमॅटो केचपमुळे चटणी चटपटीत तर होतेच, शिवाय चटणीच्या चवीमध्येही बॅलन्स होतो. व्यवस्थित आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवून आता आपल्याला दोन ते तीन मिनटं ही चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपली मोमोजची चटपटीत अशी चटणी खाण्यासाठी तयार होईल. इकडे दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त अशी चटपटीत आपली मोमोजची चटणी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने एक वेळा मोमोजची चटपटीत अशी चटणी घरी नक्की करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.